मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला समोरच्या बाजूने काय मिळेल किंवा कशाची प्राप्ती होईल याचा जास्तीत जास्त आपण विचार करत असतो. म्हणजे आपल्याला समोरच्या बाजूने कोणत्या गोष्टीचा लाभ होईल किंवा आपल्याला काय मिळेल याचा विचार आपल्या मनात सतत येत असतो आणि त्याच दृष्टीने आपली जी कृती होणारी आहे ते आपण करत असतो. पण हे जरी सहज आपल्याला वाटत असले तरी दुसरी गोष्ट पण जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे आणि ती म्हणजे की आपण ज्या पद्धतीने कार्य करणार, आपल्याकडून ज्या पद्धतीने आपण काहीतरी सोडणार, म्हणजे ज्या पद्धतीने आपण एखादे बीज आपल्याकडून लावतो आणि त्याच पद्धतीची उगवण किंवा त्या झाडाची उगवण त्याच पद्धतीने होते ज्या पद्धतीने ती बी आपण लावलेली आहे. म्हणजे आंब्याची बी आपण लावणार तर नक्कीच आंब्याचे झाड उगवेल. पण सर्वप्रथम हे झाड आंब्याचे का निर्माण झाले तर आपण आंब्याची बीज त्या ठिकाणी रोपण केलेली आहे म्हणूनच. म्हणजेच आपल्याकडून जे काही निघते, म्हणजे शब्द स्वरूपात असो, कृती स्वरूपात असो, मानसिक विचारासंदर्भात असो, जे जे तरंग आपल्याकडून निघणार त्याच पद्धतीची उत्पत्ती समोरच्या बाजूने सुद्धा होणार. म्हणजे रागाचे शब्द आपण समोरच्या व्यक्तीला बोलू तर नक्कीच रागाचे शब्द आपल्याला दुपटीने ऐकायला समोरच्या व्यक्तीकडून मिळणार. मित्रांनो, जे जे आपण पेरू तेच उगवणार, न की आधी दुसऱ्या बाजूने काय येईल याचा आपण विचार आधी करतो. पण विचार याचाच हवा की आपल्या बाजूने आपण समोरच्या व्यक्तीला, वातावरणाला काय देतो आणि जसे देतो तसेच ते आपल्यापर्यंत परत येते. म्हणजे प्रेम दिले तर प्रेमच येणार. म्हणून प्रेमाची रुजवण ही निश्चितपणे आपण केली पाहिजे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.